नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा आरोग्यदूत लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या वाढदिवसानिमित्त माळशिरस तालुक्यातील कळंबोली येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन ग्रामपंचायत शेजारी सभामंडप कळंबोली येथे करण्यात आले होते. बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचा वाढदिवस संपन्न झाला. रक्तदान हे श्रेष्ठ दान या भावनेतून लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन योगेश शिरतोडे उपसरपंच, चेअरमन अनिल किर्दक ग्रामपंचायत सदस्य कळंबोली, सौ सोनाली संतोष शिरतोडे माजी सरपंच, नितीन वाघमोडे, पिंटू चोरमले, सुशांत राजमाने, निखिल खिलारे, विकास खिलारे, सौरभ भालेराव, सूरज लवटे, प्रवीण चव्हाण, वैभव किर्दक, सचिन सोरटे, माणिक दबडे, सचिन किर्दक यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी माजी सरपंच सोनाली संतोष शिरतोडे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या रक्तदान शिबिराला पंढरपूर ब्लड बँक यांचे सहकार्य लाभले. यावेळी प्रत्येक रक्तदात्यास पंढरपूर ब्लड बँकेच्या वतीने सन्मानचिन्ह भेट देण्यात आले. या रक्तदान शिबिरात विक्रमी रक्तदान झाले असून यामध्ये जवळपास 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच कळंबोली येथे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या वाढदिवसाचे डिजिटल देखील ठिकठिकाणी लावण्यात आले होते. यावेळी उपसरपंच योगेश शिरतोडे, माजी सरपंच सोनाली संतोष शिरतोडे, चेअरमन अनिल किर्दक, बूथ अध्यक्ष पिंटू चोरमले, नितीन वाघमोडे, सुशांत राजमाने, निखिल खिलारे, विकास खिलारे, दादा पाटील, प्रशांत राजमाने, चैतन्य शिरतोडे, सचिन किर्दक, सुजित वाघमोडे, शेखर चव्हाण, उत्तम खरात आदी उपस्थित होते.